धुळे शहराजवळील अवधान औद्योगिक वसाहतीत व्यापाऱ्याच्या कंपनीचे शटर तोडून हजारोंचा माल चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार भवानी सिंग भिखसिंग पुरोहित वय 32 व्यवसाय व्यापार प्लॉट नंबर 73 अवधान औद्योगिक वसाहत धुळे यांच्या मालकीच्या कंपनीचे शटर 14 ऑगस्ट रात्री 11 वाजण्याच्या नंतर ते 15 ऑगस्ट सकाळी 6 वाजेच्या दरम्यान कोणीतरी व्यक्तीने तोडून आत प्रवेश करून कंपनीतून लाकडी ड्रॉवरमध्ये ठेवलेले 45,000 रुपये आणि तयार केलेले रेडीमेड 40 शर्ट असा एकूण 47,200 रुपयांचा माल चोरीस गेला. ही बाब 15 ऑगस्ट दुपारीच्या दरम्यान कंपनीचे मालक भवानी सिंग पुरोहित कंपनीत आले असता त्यांच्या लक्षात आली. त्यांनी याबाबत मोहाडी पोलिसांना माहिती दिली. मोहाडी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. चोरट्यांनी अवधान औद्योगिक वसाहतीत एकाच रांगेतील 2 ते 3 कंपनी फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. चोरट्यांचा हा सगळा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. त्या आधारे मोहाडी पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. याबाबत 15 ऑगस्ट दुपारी 3 वाजून 17 मिनिटांच्या दरम्यान भवानी सिंग पुरोहित यांनी कंपनीतून 47,200 रुपयांचा माल चोरी गेल्याबाबत फिर्याद दाखल केली. त्यानुसार मोहाडी पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी शिरसाट करत आहेत. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.